प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी VITA संचलित सौ शोभा काकी बाबर नॅक मूल्यांकन प्राप्त कन्या महाविद्यालय VITA. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार बी ए, बी कॉम व बी सी ए शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T मान्यताप्राप्त अभ्यासक्रम तसेच बी एस सी नर्सिंग प्रवेश. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय व B S C nursing college. अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, N S S unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. तर VITA शहरातील नामांकित महाविद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. जिल्ह्यात सलग दहाव्या दिवशीही अवकाळी पावसाची संततधार सुरूच आहे. आटपाडी आणि कडेगाव तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे, तर जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात सरासरी अकरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गेल्या दहा दिवसात जिल्ह्यात एकूण एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट दोन मिलीमीटर पाऊस झालाय. संततधारेमुळे जनजीवन विस्कळीत झालं असून शेतीची कामे देखील ठप्प झाली आहेत. त्यामुळे खरीप हंगामाची पेरणी खोळंबणार असल्याने शेतकरी चिंतेत आहे. गेल्या दहा दिवसात राज्यात संततधार पाऊस सुरू आहे. आता मान्सूनचे बारा दिवस आधीच आगमन झाले, त्यामुळे दहा दिवसांपासून सुरू असलेला पाऊस कायम सुरू राहणार आहे. त्यामुळे खरीप हंगामातील पेरण्या खोळंबण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट दोन मिलीमीटर पाऊस झालाय. शिराळा, कडेगाव, तासगाव तालुक्यात सर्वाधिक दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालाय. शुक्रवारी रात्री आणि शनिवारी दिवसभरात सरासरी अकरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यामध्ये आटपाडी तालुक्यात चोवीस पॉईंट सहा तर कडेगाव तालुक्यात अठ्ठावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान पाणलोट क्षेत्रासह नद्यांच्या परिसरात जोरदार पाऊस झाल्याने कृष्णा नदीची पाणी पातळी बारा फुटापर्यंत पोहोचली आहे. SANGLI तुंबल्याने जनजीवन विस्कळीत झाले. Bureau report, seven star news.